अत्यंत कामाचा, स्पष्ट वक्ता, परखड माणूस म्हणून दादाची ओळख आणि दादांचं जाणं हे महाराष्ट्राला आणि बारामतीला अत्यंत दुःखाच्या खाईत लोटून गेल्यासारखं झालंय. आणि फक्त बोल बच्चन नाही, कामाचा माणूस म्हणून दादांची ओळख आहे.
बारामतीकर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र ज्यावेळेस साखर झोपेत असतो त्यावेळेस दादा विकास कामांची पाहणी करण्यासाठी बारामतीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असतात.
ज्यावेळेस म्हणजे माझे वडील गेले होते तशा भावना मला इथं होत आहेत की काहीतरी गमावलंय. त्यांनी माणसं खूप कमवली आणि लोकांचा इतका त्यांच्यावरती प्रेम आणि विश्वास आहे. लहान मुलं सुद्धा त्यांच्यासाठी वेडी आहेत.
काय नाही बोलायचं हो. दगड होते दगड. हे जे उभं केलेलं दिसतंय ना, त्यांनी केलेलं आहे. त्याशिवाय कोणाच्या हिंमत नाही करायची. माझं सगळं शिक्षण केलं होतं त्यांनी, पूर्ण शिक्षणाचा पैसा त्यांनी घातला.
अजित पवार यांना अखेरचा निरोप देण्यासाठी खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्यावरती प्रेम करणारी जी सगळी लोक आहेत ती सध्या बारामतीच्या दिशेने वळत आहेत आणि बारामतीतल्या विद्याप्रतिष्ठान या प्रांगणामध्ये, या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये त्यांच्यावरती अंत्यविधी पार पडणार आहे. आणि मी सध्या याच प्रांगणात आहे. माझ्या मागे आपण जर पाहिलं तर हजारोंचा हा जनसमुदाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला दुःख होतंय, वेदना की या ठिकाणी अजित पवार आज आपल्यात नाहीयेत. नेमक्या या ठिकाणी आलेल्या कार्यकर्त्यांच्या आणि नागरिकांच्या काय भावना आहेत हे खरं तर समजून घेऊया. दादा, तुम्ही कुठून आलात आणि तुम्ही कुठले आहात आणि तुम्हाला ही जेव्हा बातमी समजली त्यावेळेस मनात नेमकं काय आलं तुमच्या?
काल सकाळी अचानक फोन आले, टीव्ही न्यूजला स्टेटसला लोकांचे पाहिलं की दादा अचानक आपल्याला सोडून गेले आहेत. ही बातमी एवढी दुःखदायक होती, एवढी म्हणजे तीव्र वेदना देणारी होती की काल संध्याकाळपर्यंत विश्वास ठेवू शकत नव्हतो कुणावरच की खरंच असं झालंय का. कारण आपण रोज दादांना पाहत होतो, त्यांचं काम रोज सकाळी पहाटे उठल्यापासून ते कामाला लागायचे. त्याचं काल खरंच सगळ्या जगाने पाहिलं की काल खरंच दादा पहाटे निघून मुंबईवरून बारामतीला येत असताना दुर्दैवी विमान अपघात झाला आणि त्याच्यात दादांचं दुर्दैवी निधन झालं. ही अतिशय वेदनादायी घटना आहे महाराष्ट्रासाठी. कामाचा माणूस म्हणून ओळख असलेल्या दादांनी महाराष्ट्राला असं पोरकं करायला नको होतं. दादांच्या लवकर जाण्याने महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि असा विकास पुरुष पुन्हा होणे नाही, असा दादा पुन्हा होणे नाही, ह्या सगळ्यांच्या भावना आज इथं लाखो या ग्राउंडवर लाखो लोक आता येत आहेत, लाखो लोक जमा झाले आहेत. सगळ्यांची एकच भावना आहे की असा दादा पुन्हा होणे नाही, दादांनी असा अचानक जायला नको.
नक्कीच खरं तर दादांची काल ज्या पद्धतीची अवस्था आपण सर्वांनी ती फोटोच्या माध्यमातून, टीव्ही चॅनलच्या माध्यमातून पाहिली असेल की दादांची काय अवस्था झाली. आपला लाडका दादा या अवस्थेत त्या ठिकाणी त्यांचा अपघात अशा पद्धतीने झाला, ही फार मनाला सुन्न करून देणारी घटना होती. आज त्यांना निरोप देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात आणि काय तुमच्या भावना आहेत सध्या या घडीला?
या भावनांना शब्द फुटत नाहीत, या भावनांना शब्द फुटत नाहीत, कारण महाराष्ट्राचा दादा होता आणि एक विकास पुरुष
इकडे. बर.
होते ते. खरोखर बारामतीचा चौफेर विकास केलाय त्यांनी. केवळ बारामतीचाच नाही तर जिथं जिथं ते जात होते तिथं तिथं ते इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत असेल, शेतीच्या बाबतीत असेल, त्यानंतर शाळाच्या बाबतीत असेल, अनेक त्यांना प्रकल्प आवडले तर ते बाहेरून इथं त्याची अंमलबजावणी करण्यासाठी पुढाकार घेत होते. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांपासून मोठ्या मोठ्या बुजुर्गपर्यंत ते दादाच होते. आणि ह्या आम्ही बारामती झाडं त्यांनी नुसती लावली नाहीत तर वाढवून सुद्धा दाखवली आणि त्याचं आम्हाला बारामतीकर म्हणून आम्ही त्यांच्या या पावलावर पाऊल ठेवून नक्कीच ही स्वच्छतेच्या बाबतीत असेल, झाडांच्या बाबतीत असेल, संवर्धन करू.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की अजित पवार किती
विरोधकात सुद्धा ते लोकप्रिय होते. ते जर कोणती त्यांना गोष्ट आवडत नसेल तर ते जागेवरती सांगत होते की हे गोष्ट मला आवडत नाही, अशी गोष्ट पुन्हा करायची नाही. त्यांना शिस्तीच्या बाबतीत ते खूप शिस्तप्रिय होते. वेळेच्या बाबतीत ते खूप वेळेवरती येतात. आपण ज्यावेळी आम्ही बारामतीकर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र ज्यावेळेस साखर झोपेत असतो त्यावेळेस दादा विकास कामांची पाहणी करण्यासाठी बारामतीत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असतात. असंख्य ठिकाणी ते ज्यावेळेस पोचतात त्यावेळेस त्याच्या तिथे कामातल्या बारीक बारीक सारीक चुका ते काढत असत, तिथं हे चुकलंय, तिथं ते चुकलंय आणि त्या दुरुस्त करण्यासाठी त्या आवश्यक त्या सूचना देत होते.
नक्कीच नक्कीच. या खरं तर कार्यकर्त्यांच्या भावना आणि दादांना इथल्या महाराष्ट्रातला प्रत्येक कार्यकर्ता हा दादांच्या खूबीन खूबी ओळखतो, कारण की दादा जसे ऑन कॅमेरा दिसतात तसेही ऑफ कॅमेरा सुद्धा ते तशाच पद्धतीचे आहे. अगदी बारीक बारीक गोष्टींवरती दादांचं लक्ष असायचं आणि आज दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी हा उसळलेला जनसागर आपण पाहतोय. आपल्यासोबत कार्यकर्ते. दादा, तुम्ही कुठून आलात?
मी शिरूर तालुक्यातून आलोय, रांजणगाव गणपती या ठिकाणून आलोय.
शिरूर तालुक्यातून आलात. ओके.
मला दादांबद्दल एकच सांगायचं आहे की आतापर्यंत महाराष्ट्रात अनेक नेते झाले, पण आतापर्यंत नामदार अजितदादा पवार साहेबांनी कधी जातीपातीचं राजकारण कधीच केलं नाही. आणि दादा युवकांसाठी एक नेहमी प्रेरणास्थान राहिले आणि दादांचं स्पेशली शिरूर तालुक्यावर एक मनापासून प्रेम राहिलं. आमच्या भागातील जे नेते मंडळी असतील, आतापर्यंत कोणताही निधी आणायला गेले तर कधी दादांनी त्यांना माघारी पाठवलं नाही. जो विकास काम झाला हे दादांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. त्याचप्रमाणे दादांनी अखेर लाडक्या बहिणींसाठी जे योगदान दिलंय ही लाडकी बहीण कधीच विसरू शकत नाही. आत्ता जशी दादांची काल 9, 9:15 वाजता आम्ही TV लावून पाहिलं, त्यावेळेस खऱ्या अर्थाने मी दादांचं अनेक कार्यकर्ते पाहिले, पण मी स्वतःला दादांचं भक्त म्हणून म्हणतो हे समजतो, कारण मी माझ्या प्रत्येक इंस्टाग्राम या सोशल मीडियाला दादांचा अजितदादा भक्त म्हणून माझी ओळख आहे. बऱ्याचशा ठिकाणी मी गेलो तर मला अजितदादांच्या नावाने ओळखलं जातं की बाबा हा कट्टर समर्थक आहे. निस्वार्थी प्रेम आहे दादांवर. आतापर्यंत दादांनी प्रत्येक युवकांना घडवलेलं आहे. आणि अजितदादा नेहमी म्हणायचे, मी कामाचा गडी आहे, माझी एकदा बारामती बघा. अजितदादा नेहमी त्यांच्या भाषणामध्ये म्हणायचे, तुम्हाला जर विकास बघायचा असेल तर माझी बारामती बघा. आणि आज खऱ्या अर्थाने दादांच्या बारामतीमध्ये ज्यावेळेस आलो त्यावेळेस आम्ही मला वाटते सोलापूर हायवे सोडल्याच्या नंतर जर पुढे आल्याच्या नंतर जे गावचे बारामती शहरातले जे रस्ते म्हणा, विकास कामे म्हणा, विद्या प्रतिष्ठाने म्हणा, अनेक MIDC म्हणा, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये मी कुठं पाहिलं नाही. रांजणगाव MIDC ही महाराष्ट्रामध्ये सर्वात एक नंबरची MIDC, पण खरंच बारामती MIDC म्हणा किंवा आजूबाजूचे रस्ते म्हणा, इथलचे सगळं सुख सुविधा म्हणा,
आज दादांचं असं जाणं मनाला पटतंय,
नाही पटत.
नाही पडत.
विश्वास बसतो या सगळ्या गोष्टी.
जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत अजितदादांचं नाव हे आमच्या मनामध्ये राहणार आहे, कारण असा नेता होणार नाही महाराष्ट्रातल्या राजकारणात. ग्राउंड लेवलला काम करणारा नेता, प्रत्येक गावामध्ये दादांचे मोठा नेता असला की गावामध्ये जास्त ओळखी नसतात, पण दादांना प्रत्येक गावामध्ये दादांची ओळख होती. प्रत्येक गावचे सरपंच म्हणा, सदस्य म्हणा, प्रत्येकांना दादा नावाने ओळखायचे. एवढा मोठा नेता, एवढा मोठा नेता असणारा, तळागाळातल्या लोकांना कधीच न विसरणारा नेता, लाडक्या बहिणींसाठी जे केले दादांनी ते आतापर्यंत.
तुमचा कधी दादांशी संवाद झाला होता, कधी बोलणं झालं होतं?
माझी एक मनापासून इच्छा होती, आतापर्यंत मी ज्या ज्या लोकांसोबत फिरलो ग्राउंड लेवलला, मी कायम प्रत्येकाला म्हणायचो मला अजितदादांना एकदा पाहायचंय, कारण मी कार्यकर्ता नाही, दादांचा भक्त आहे मी. तर असा योग कधी आला नाही, पण ज्यावेळेस मंचरमध्ये एक कार्यक्रम होता त्यावेळेस दादांच्या हाताला धरून मी घोषणा देत होतो, त्यावेळेस दादा मला म्हणले होते, अरे हात सोड, मला राखी बांधू दे. तोच क्षण दादांसोबत त्याच्या परत नाही आला. निस्वार्थी प्रेम दादांवर, नेहमी दादांचं भाषण म्हणा, दादांची स्टाईल म्हणा, दादांचं गॉगल म्हणा, बोलताना टिप्पणी केली किंवा परत हसण्यावर घ्यायचे, हे फक्त अजित पवारच करू शकतात, बाकी काही नाही. आणि अजितदादांना ही श्रद्धांजली म्हणजे काय, इथलचा बारामतीचा जो विकास आहे हीच खरंच अजितदादांना श्रद्धांजली.
आपण खरं पाहतोय की आजूबाजूचा माझा जर संपूर्ण परिसर पाहिला तर तो संपूर्ण कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी व्यापलेला आहे, जनतेने व्यापलेला हा संपूर्ण आपल्याला परिसर पाहतोय. विविध समाजाचे, विविध जातींचे, विविध पंथांचे या ठिकाणी लोक आलेत, कारण की अजित पवार यांनी कधीच या ठिकाणी महाराष्ट्राच्या धर्तीवरती जातीपातीचं राजकारण केलं नाही आणि याच विकास पुरुषाला अखेरचा निरोप देण्यासाठी आज एवढी असंख्य गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर अजून अजित पवार यांचं पार्थिव या ठिकाणी यायचं आहे, मात्र त्याआधीच जर एवढी गर्दी होत असेल तर या ठिकाणी पार्थिव येताच ज्या पद्धतीची गर्दी ओसंडेल त्यासाठी पोलिसांचा जो बंदोबस्त तो आपण पाहतोय की पोलीस जे आहेत ते इथल्या स्थानिक नागरिकांना, इथल्या आलेल्या कार्यकर्त्यांना जे आहे ते या ठिकाणी बसण्याची विनंती करतायत, या ठिकाणाहून हलू नये अशा पद्धतीची विनवणी त्या ठिकाणी करतायत. मात्र आज आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा एक नवा एक वेगळा काळ जो आहे तो या ठिकाणी आपण गमावलेला आहे आणि या अनुषंगाने आपण पाहतोय की सध्या त्यांच्या अंत्यविधीची तयारी जी आहे ती या ठिकाणी पुढे आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पुढे ज्या ठिकाणी पार्थिव जे आहे ठेवण्यात येणार आहे, असा जो चौथरा आहे, असा जो चौथरा तयार करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी आपण पाहतोय की सुप्रिया सुळे देखील दाखल झालेला आहे. बर, या ठिकाणी आपण आणखी काही कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. खरं तर आज दादा आपल्यात नाहीयेत, काय नेमक्या भावना आहेत?
दादांचं असं अचानक जाणं हे महाराष्ट्राला अत्यंत म्हणजे पोरकं करून गेले दादा. बारामतीला तर पोरकं केले. दादांची जी ओळख आहे परखड आणि स्पष्ट वक्ता नेता, पण अत्यंत कामाचा माणूस. आपण काल बघितले व्हिज्युअलच्या माध्यमातून की ऍक्सिडेंटच्या ठिकाणी की फायलीचे कागद अक्षरशः तिथं हजारो कागद पडले होते. ते त्याच्यावरनं दादांची ओळख पडते की ती कामाचा माणूस. आणि बारामतीत येऊन ज्यांनी बघितले त्यांना कळेल की दादांचं काम कसं आहे. अत्यंत कामाचा, स्पष्ट वक्ता, परखड माणूस म्हणून दादाची ओळख. आणि दादांचं जाणं हे महाराष्ट्राला आणि बारामतीला अत्यंत दुःखाच्या खाईत लोटून गेल्यासारखं झालंय. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्याशिवाय आपल्या हाती काही नाही.
दादांची खरं तर ही वेळ नव्हती जायची, पण दादांचा वेळ चुकलाय.
अत्यंत वेळ चुकीची निवडली दादांनी जाण्याची.
तुम्ही कुठले दादा, तुम्ही कुठून आलात?
मी सोलापूर.
सोलापूरवरून आलात.
नाही, मी पुण्याला राहतो, पुण्यावरून आलोय.
या खरं तर दादांची अंत्यविधी तुम्ही टीव्हीवर ही देखील पाहू शकला असतात, मात्र तुम्ही इथं आलात,
हो, आम्ही आलेलो आहे इथं. आणि दादांचं म्हणजे दादांना प्रत्यक्ष कधीच भेटलेलो नाही आम्ही, अजिबात नाही.
भेटला नाही तरी प्रेम आहे.
पण दादांची ओळखच सगळ्यांना माहित आहे. दादांचे छोटे छोटे व्हिडिओ बघून सुद्धा दादावर तरुण पोरं सुद्धा इतकी प्रेम करतात. महाराष्ट्रातील नव्याने एखाद्या राजकीय नेत्यावर प्रेम करणारा म्हणजे एकमेव दादा ही व्यक्ती असतील. आणि फक्त बोल बच्चन नाही, कामाचा माणूस म्हणून दादांची ओळख आहे. आणि ती महाराष्ट्रानं आता इतकं म्हणजे महाराष्ट्राला नुकसान करून गेले दादा की बस. सत्तेत राहून सुद्धा स्पष्ट बोलणारा नेता म्हणून दादाची ओळख आहे. सत्तेत राहून फक्त लांगुल चालन करणारे दादा नव्हते, असं म्हणजे दादांची ओळख आहे. कामाचा माणूस आणि स्पष्ट वक्ता ही अत्यंत महत्वाची ओळख दादांची आहे. आणि दादाचं जाणं प्रत्येक मराठी माणसाला अक्षरशः वेदनादायी झालेलं आहे असं मी सांगू शकतो.
ताई, या ठिकाणी काय नेमक्या भावना आहेत? तुम्ही कुठून आलेला आहात?
बारामतीमधूनच.
बारामतीतच आहात.
बारामतीत.
बरं, काय सध्या भावना आहेत? आज अजितदादा आपल्यात नाहीयेत.
खूप दुःख होत आहे, कारण त्यांच्यासारखा आता नेता होणार नाहीये, कारण खूप सगळ्यात वाईट परिस्थितीत बोलू शकत नाही, म्हणजे एवढी वाईट, खूप दुःख झालेलं आहे.
आज जो काही आपल्याला बारामतीचा विकास पाहायला मिळतोय खरं तर तो दादांमुळेच आहे. मात्र दादांचं ज्या बारामतीवरती खरं तर विशेष प्रेम होतं, त्याच बारामतीत आज दादांचा असा शेवट होणं हे काय जरा
दुःखच आहे सगळं.
जास्त दुःख आहे, बोलू शकत नाही, दुःख.
ताई, तुमच्या डोळ्यात देखील अश्रू पाहायला मिळतात.
मी प्रत्यक्षपणे दादांना कधी भेटलेली नाहीये, पण फोनवरती त्यांच्याशी 2-3 वेळा बोलणं झालंय. माझे मिस्टर आहेत, त्यांचं शिक्षण त्यांनीच पूर्ण करून दिलंय आणि ज्यावेळेस आम्हाला गरज असायची दादा नेहमी सदैव आमच्यासोबत असायचे. ज्यावेळेस म्हणजे माझे वडील गेले होते तशा भावना मला इथं होत आहेत की काहीतरी गमावलंय, समजत नाहीये की कसं व्यक्त केलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. पहिल्यांदा मी एवढ्या वर्षामध्ये बारामती एवढी शांत बघितली आहे, नाहीतर कंटिन्यू दादांच्यामुळं एवढी प्रगती झाली आहे सगळ्या गोष्टींची की म्हणजे सांगू नाही शकत की आता आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत किंवा कसं व्यक्त केलं पाहिजे. बातमी कळाल्यानंतर पूर्णपणे म्हणजे आम्ही सगळे स्तब्ध झालो होतो की खरं आहे का, की जोपर्यंत मीडियाने सगळं सांगितलं नाही की ह्या गोष्टी खऱ्या आहेत किंवा काय आहे तोपर्यंत विश्वास पटत नव्हता. अजून पण असं वाटतं की नाही, ते येतील आणि म्हणतील की नाही मी आहे अजून.
दादांनी प्रत्येकच समाजासाठी काम केलेलं आहे, प्रत्येक गोरगरिबांसाठी काम केलंय. मात्र अजूनही आपण पाहतो की आजूबाजूला आपण पाहतो की प्रचंड मोठी गर्दी त्यांचं पार्थिव येण्यापूर्वी त्या ठिकाणी जमा होते. काय कमवलं असेल दादा?
त्यांनी माणसं खूप कमवली आणि लोकांचा इतका त्यांच्यावरती प्रेम आणि विश्वास आहे. लहान मुलं सुद्धा त्यांच्यासाठी वेडी आहेत की म्हणजे बारामतीसाठी त्यांनी इतकं करून ठेवलं की मरेस्तोवर प्रत्येक बारामतीकर त्यांच्या आठवणीमध्ये ठेवेल. ज्या ठिकाणी जाईल तिथं दादांचं की दिसतं की नाही हे दादांनी खूप सुंदर केलंय, म्हणजे अख्ख्या सगळीकडे बारामतीचं नाव त्यांनी लौकिक करून ठेवलंय.
बारामतीचा विकास थांबलाय ही भावना मनात आहे.
इथून पुढे होईल का नाही सांगता नाही येत.
आता काय भावना आहे?
काय बोलायचं,
काय भावना आहे सर?
काय नाही बोलायचं हो. हे दगड होते दगड. हे जी उभं केलेलं दिसतंय ना, त्यांनी केलेलं आहे. त्याशिवाय कोणाच्या हिंमत नाही करायची. पाठीमागे कॉलेज आहे, माझं सगळं शिक्षण केलं होतं त्यांनी.
अजितदादांनी.
पूर्ण शिक्षणाचा पैसा त्यांनी घातला. मी एवढंच म्हणलं फक्त की बाबा मला ऍडमिशन झालंय पण पैसा नाही हातात शिकायला. ते म्हणले काय शिकायचं शिक जा, मी बघतो काय करायचं ते. परत कोणी मला पैशाचं पण कधी विचारलं नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.